पाटोळीची भाजी. काही ठिकाणी या भाजीला पाटवडी रस्सा पण म्हणतात. कुणी वड्या वाफवून घेतात तर कुणी रस्स्यात सोडतात. एक सर्वप्रथम बेसनाची पाटोळी बनवण्यासाठी दोन मोठे चमचे बेसन घ्यायच, त्यात एक छोटा चमचा तेल, थोडी हळद, तिखट, थोडीशी धणे पावडर, मीठ, चिमूटभर ओवा किंवा थोडासा हिंग व थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर व दोन तीन लसणाच्या पाकळ्या व थोडंस जीर खलबत्त्यात कुटून बेसनात टाकायच. दोन सगळं एकन करून अगदी थोडंसंच पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा व भिजवलेलं पीठ झाकून ठेवायच. भसकन पाणी घालायच नाही, अगदी थोडंसंच पाणी लागत भिजवायला. तीन आता भाजीसाठी मसाला बनवून घ्यायचा. एक मोठा कांदा लांब उभा चिरून घ्यायचा. अर्धी वाटी थोडे सुक्या खोबऱ्याचे काप घ्यायचे. चार एका कढईत थोडं तेल घालून त्यात आधी चिरलेला कांदा लालसर रंगावर भाजून मिक्सरच्या भांड्यात टाकायचा. नंतर सुक्या खोबऱ्याचे काप थोडं तेल घालून लालसर रंगावर भाजून घ्यायचे. त्यातच सात आठ लसूण पाकळ्या, छोटासा आल्याचा तुकडा व जीर टाकायच व गॅस बंद करायचा. इथे तुम्ही मसाला भाजताना खडे मसाले वापरू शकता, म्हणजे धणे, कलमी, चक्रीफूल, लवंग, मिरे, मसाला विलायची वगैरे. मी गोडा मसाला वापरते म्हणून खडे मसाले वापरत नाही. सगळं साहित्य थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्यात थोड थोड पाणी घालून बारीक वाटण करून घ्यायच. पाच कढईत तेल टाकून त्यात एक कांदा एकदम बारीक चिरून घालायचा. कांदा लालसर झाला की वाटलेला मसाला घालायचा. थोडी चिरलेली कोथिंबीर घालायची. सहा मसाला तेलावर थोडा वेळ छान लालसर रंगावर परतवून घ्यायचा. नंतर त्यात हळद, लाल तिखट पावडर, धणे पावडर व गोडा मसाला टाकायचा. सात मसाला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा. मसाला परतवून झाल्यावर त्यात कोमट पाणी घालायच. पाण्याला उकळी येऊ द्यायची. आठ हातांना तेल लावून भिजवून ठेवलेल्या बेसनाचा गोळा बनवून घ्यायचा. पोळपाटाला तेल लावून त्याची पोळी लाटून घ्यायची व सुरीने शंकरपाळे बनवतो तसे चौकोनी काप करून घ्यायचे. नऊ आता रस्स्याला मस्त उकळी आलेली असते. त्या रस्स्यात बनवलेली बेसनाची पाटोळी पोहायला सोडून द्यायची. दहा भाजीवर झाकण ठेवून मध्यम आचेवर पाटोळी शिजू द्यायची. थोड्या वेळाने पाटोळी शिजली की नाही बघायच. पाटोळी शिजली असेल तर गॅस बंद करून त्यावर छान कोथिंबीर घालायची व मस्त पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर मनसोक्त पोट भरेपर्यंत जेवायच. झाली आपली चविष्ट झणझणीत पाटोळीची झन्नाटेदार भाजी तयार.